सगळे धारकरी बांधव गडकोट किल्ल्याच्या मोहिमेवर आज माझे सगळे बांधव चाललेले आहेत. शिवछत्रपती ज्या पद्धतीनं 16व्या शतकामध्ये एखाद्या मोहिमेवर जात होते, तसं सबंध हिंदू समाजाचा आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून या मोहिमेला सुरुवात सगळ्या धारकरी बांधवांनी केलेली आहे. मी आजच्या या मंगलमय दिनी आमचे सगळ्यांचे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजींचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो. त्यांनी समाजाला चांगल्या दिशेने नेण्याच्या बाबतीमधलं स्वप्न पाहिलं, त्यांनी समाजाला एकत्रित करण्याचं काम केलं आणि त्यांनी समाजाला योग्य दिशा देण्याबरोबर एक योग्य उद्दिष्ट आणि तरुणांनी जीवन जगावं अशा प्रकारचा संदेश हा श्री गुरुवर्य भिडे गुरुजींनी समाजाला दिला. गुरुजींच्या कामानी कार्याने प्रेरित होऊन हजारो लाखो तरुण हे एकत्रित या मोहिमेवर चाललेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचरण विचार ह्या पिढीमध्ये तेवत ठेवण्यासाठी ही मोहीम आहे आणि या मोहिमेच्या माध्यमातून समाजाचं जे काही भलं करता येईल, समाजाला जो काही चांगला संदेश देता येईल, समाजासाठी जो काही आदर्श ठेवता येईल, तो आदर्श ठेवण्याच्या बाबतीमधलं काम सगळ्या माझ्या धारकरी बांधवांचं अभिनंदनास पात्र आहे. मी या मोहिमेला खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजींच्या कामाला आम्ही सगळ्यांनी मिळून चांगलं करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांच्या कामाला ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या कामाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सगळ्या धारकरी मंडळींनी भविष्य काळामध्ये करावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.